नमस्कार, माझं नाव आहे निलेश निंबडे. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात सर्वजण तुम्ही? मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, मागे मी पोलीस भरतीबद्दल दोन व्हिडिओ अपलोड केलो होतो आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती निघालेली आहे आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पण पोलीस भरती निघालेली आहे. पण गडचिरोली जिल्ह्यामध्ये जिल्हाबंदी असल्यामुळे तिथल्या रहिवासी मुलं आणि मुलींनाच तिथं चान्स आहे. अदर कोणी जे बाहेर जिल्ह्याचे मुलं आहे तिथं त्या गडचिरोली पोलीस भरतीबद्दल तिथं अलाउड नाही आहे त्यांना. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दोन व्हिडिओ अपलोड केलो होतो. त्या दोन व्हिडिओमध्ये मला खूप सारे कमेंट येत होते मुलांचे का सर भरता येते का गडचिरोली जिल्ह्यामध्ये फॉर्म, मी बाहेर जिल्ह्याचा मुलगा आहे. आणि काही काही मुलं खूप मुजोरी करत होते, मी भरतो फॉर्म तिथे भरता येते, तसला जी आर दाखवा. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आहे ते मी खरं रियालिटी सांगतो. मला नाही वाटत की मग तुम्ही आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये फॉर्म भराल, मग तुमची जेव्हा ते हॉल तिकीट येणार, हॉल तिकीट आल्यानंतर मग तुम्हाला मागच्या वर्षी सारखंच तिथं मग ग्राउंडच्या अंदर गेल्यानंतर तिथंच तुम्हाला बाहेर काढाल, मग तुमची तेवढी मेहनत पण वाया जाणार, तुमचे पैसे पण वेस्ट जाणार. आणि गडचिरोली जिल्ह्याचं थोडं अभ्यास पॅटर्न वेगळं आहे, तिथं गोंडीमाडी पण करावं लागते. म्हणून तुम्हाला असं मागच्या जे वेळी जे मुलांना आपत झाली होती, तर ह्या वर्षी कोणत्या मुलांना अडचण नाही जाण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवून माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, कारण का शेअर केल्यानंतर जे मुलं नवीन आहेत, जे फॉर्म वगैरे भरण्याचा प्रयत्न करत आहेत गडचिरोली जिल्ह्यामध्ये बाहेर जिल्ह्याचे मुलं, त्यांना व्हिडिओ बघून माहिती होऊन जाणार. म्हणून माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे बातमी मी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहो. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या, कारण का मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार मित्रांनो. आणि माझ्या व्हिडिओला, माझ्या यूट्यूब चॅनलला खूप सारा सपोर्ट करा, कारण का माझे आता लवकरच वन के सबस्क्रायबर होऊन जाणार. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण असली तरी मला एक कमेंट करा, मी कमेंटचं लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. भेटूया मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओला. Okay, bye bye.